लोकसभा निवडणूक 2024चा निकाल लागला. या निकालामध्ये राज्यात महायुतीला जिने 400 पारचे नारे दिले होते तिला सपशेल फेल्युअर वाट्याला आलं. भाजपा जो महायुतीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक पक्ष होता, या भाजपचा सुद्धा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव होताना दिसला. राष्ट्रवादीमध्ये झालेली बंडखोरी, शिवसेनेमध्ये पडलेली फूट या सगळ्या नाट्यानंतर बंडखोरीचे, फुटीचे ज्यांना परिणाम भोगावे लागले अशा पक्षांबरोबर एकीकरण झाल्याने सहानुभूतीची लाट जोडली गेली आणि त्याच लाटेच्या बळावरती राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे विधानसभेच्या निवडणुकीतही स्थापन होऊ शकतं असं दाखवणारे आकडे लोकसभेच्या निकालामध्ये पाहायला मिळाले. पण 5 महिन्यांमध्येच झालेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निकालाचं संपूर्ण 360 डिग्री रोटेशन झालं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये राज्यात महायुतीने पुन्हा एकदा आपलं वर्चस्व कायम केलं आणि भाजपाला खऱ्या अर्थाने प्रोफेशनल पक्ष किंवा मातब्बरांचा पक्ष म्हणून का ओळखलं जातं हे सिद्ध केलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये आतापर्यंतचे निकाल जे समोर आलेत त्यानुसार 288 मतदारसंघांपैकी 230हून अधिक जागांवरती भाजपा प्रणित mahayuti ही आघाडीवर असल्याचं दिसून येतं. यातीलही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपा हा एकमेव मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदानोत्तर चाचण्या ज्या होतात म्हणजेच एक्झिट पोल्स, यामध्ये सुद्धा 10 पैकी 6 एक्झिट पोल्सने महायुतीच्या बाजूने मतदारांचा कल हा झुकलेला आहे हे सांगितलं होतं. मात्र यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये सुद्धा एक्झिट पोलचे आकडे खरं तर महायुतीला, भाजपाला पाठिंबा देणारे होते, पण खऱ्या निकालामध्ये त्याचं संपूर्णपणे उलट चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. यंदाच्या निवडणुकीच्या म्हणजेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात मात्र एक्झिट पोलचे आकडे खऱ्या अर्थाने तंतोतंत खरे ठरावेत अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि विरोधी पक्षनेताही एखाद्या समोरच्या पक्षाला देता येऊ नये अशी परिस्थिती महायुतीच्या तीनही घटक पक्षांनी मिळून निर्माण केली आहे. आपण जर आत्ताची परिस्थिती पाहिली तर विरोधी पक्षनेता म्हणून निवडून येण्यासाठी समोरच्या म्हणजे पराभूत झालेल्या पक्षांना एकूण मतदारसंघांचा जो आकडा आहे त्याच्या 10% उमेदवार हे निवडून आलेले असावे लागतात. मात्र महाविकास आघाडीकडे हे संख्याबळ सुद्धा नाही, त्यामुळे खऱ्या अर्थाने राज्यामध्ये महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे आणि महाविकास आघाडीला चारोखाने चित केलंय असं म्हणायला हरकत नाही. दरम्यान या एकूणच महायुतीच्या विजयाचा डोलारा 5 खांबांवरती आधार घेतलेला आहे आणि हेच 5 खांब कोणते हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. लोकसत्तासाठी ऋषिकेश देशपांडे यांनी लिहिलेल्या विशेष लेखामध्ये महायुतीच्या विजयाचे 5 महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलेले आहेत आणि या मुद्द्यांची आज मी आपल्याला माहिती करून देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच लॉन्च करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वयाच्या 21 ते 65 या टप्प्यात असलेल्या सर्व महाराष्ट्रातील रहिवाशी महिलांना त्यांच्या पात्रता निकषांच्या आधारे 1,500 रुपये प्रति महिना असं अनुदान, असा सन्मान निधी देण्याचं वचन दिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत अनेकदा त्या त्या वेळी असलेल्या सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी वचनं दिलेली आहेत, मात्र त्याची पूर्णपणे कुठल्याही प्रकारे ते लागू होताना दिसलेलं नाहीये. मात्र महायुतीच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबत अत्यंत उलट परिणाम दिसले. अनपेक्षितपणे महिलांना 1,500 रुपये प्रत्येकी असे साधारण 4 महिन्यांचे एकूण 7,500 रुपयांचा निधी, सन्मान निधी राज्यातील असंख्य कोट्यावधी महिलांना मिळाला आणि त्यामुळे कुठेतरी लाडक्या बहिणींचं पाठबळ हे महायुतीच्या मागे दृढ झालं आणि त्याचाच परिणाम आपल्याला आत्ताच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात सुद्धा दिसून येतोय. दुसरं महत्त्वाचं कारण आपल्याला असं म्हणता येईल, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाच भाग आहे. या योजनेमुळे राज्यातील जे मतदान आहे, म्हणजे खरं तर आकडेवारी सांगायची झाली तर मागच्या 30 वर्षांमध्ये राज्यामध्ये सर्वाधिक मतदान हे 2024च्या निवडणुकीमध्ये झाले. 60% अधिक मतदान झालेलं आहे आणि यामध्ये विशेषतः महिला मतदारांचा जो आकडा आहे तो वाढलेला दिसून येतो. अगदी एखाद दुसऱ्या जिल्ह्यातलं जरी आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर ठाणे जिल्हा, जो आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, या ठाणे जिल्ह्यामध्ये पुरुष मतदारांचा आकडा जो होता तो 56% होता, तर महिला मतदारांचा जो आकडा होता तो 57% होता. ही सरासरी जरी आपण पाहिली तरी तो 1% जो बहिणींनी भावाच्या पाठीशी दिला आणि त्याच भावाला त्याच एका टक्क्याच्या आधारे आता राज्यामध्ये महत्त्वाची अशी आघाडी घेता आली आहे. आणि आता आपण वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे आपल्याला लक्षात घ्यायला हवा तो म्हणजे भाजपने केलेलं सूक्ष्म नियोजन. खऱ्या अर्थाने जेव्हा लोकसभाच्या निकालांमध्ये भाजपला, महायुतीला धक्का बसला त्यावेळी राज्यात असलेल्या प्रत्येक प्रदेशाला, प्रत्येक विभागाला अनुसरून अशी स्ट्रॅटजी बनवण्यात आली. सूक्ष्म नियोजन महायुतीकडून करण्यात आलं. अगदी आपल्याला उदाहरण देऊन सांगायचं झालं तर मतदारांनी आपल्या घरातून बाहेर पडून मतदान करावं यासाठी आवाहन करण्याची पद्धत सुद्धा महायुतीने बदलली. अनेक नवनवीन सोशल मीडिया कॅम्पेन्स, त्याचबरोबर रील्स, इन्फ्लुएन्सर्स यांच्या माध्यमातून mahayuti आपला प्रचार करत होती. संघासारखे ज्या संघटना आहेत त्यांनी सुद्धा सजग रहो सारखी अभियान राबवलं आणि त्यातूनही मतदारांना घरातून बाहेर पडून मतदान करण्याचं आवाहन केलं. आता ही जी स्ट्रॅटजी आहे ती खऱ्या अर्थाने शहरी भागांमध्ये काही प्रमाणात काम करत होती, मात्र ग्रामीण भागामध्ये त्याचा तसा प्रभाव दिसत नव्हता. परिणामी ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी महायुतीतर्फे कीर्तनकार, प्रवचनकार, धर्मगुरू, बाबा यांचा आधार घेण्यात आला आणि यांच्या कीर्तनातून, प्रवचनांमधून भाजपचे जे विचार आहेत ते मूळ विचार या ग्रामीण भागातील जनतेमध्ये रुजवण्यात आले. आणि खरं तर याचाच कुठेतरी परिणाम जो आहे तो महाविकास आघाडीला जे त्यांनी मात दिलेली आहे महायुतीने आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवलाय त्या आकड्यांमध्ये दिसून येऊ शकतो. आणखीन एक यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कदाचित आपल्याला आठवत असेल, उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, ते जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले होते आणि विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी सभा घेतल्या होत्या त्यावेळी त्यांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला होता. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले होते तेव्हा सभांमध्ये त्यांनी एक है तो सेफ है असा नारा दिला होता. एकीकडे हे नारे, हे घोषणा दिल्या जात होत्या आणि दुसरीकडे काँग्रेसवर, महाविकास आघाडीवरती उलेमांचा पाठिंबा घेण्याचा आरोप केला जात होता. महाविकास आघाडीने खरं म्हणता येईल की इथे चूक अशी केली की यापैकी कुठल्याही आरोपांना कुठल्याही प्रकारची तथ्य समोर आणून उत्तरच दिलं नाही आणि त्यामुळे जे जनतेमध्ये जो विचार रूढ झाला तो म्हणजे काँग्रेस विरोधी ठरला आणि त्यामुळेच जो काही हिंदू मतदार आहे तो जातीपातीचं सगळं गणित, सगळं समीकरण बाजूला ठेवून भाजपच्या आणि परिणामी महायुतीच्या पाठीशी उभा राहिला. एकीकडे यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितच महायुतीला पाठिंबा मिळाला, संख्याबळ प्राप्त करता आलं आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं सुद्धा मुंबईतलं, महाराष्ट्रातलं वर्चस्व वाढलं, महत्त्व वाढू लागलं. तिसरा मुद्द्याकडे आपण आता वळूया. तिसरा मुद्दा आपल्याला अजिबातच अमान्य करता येणार नाही आणि हा मुद्दा म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आत्ता निवडून आलेले आमदार म्हणजेच देवेंद्र फडणवीस, जे आत्ताचे महायुतीचे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतले प्रमुख दावेदार आहेत, त्या देवेंद्र फडणवीसांनी महायुतीच्या या यशासाठी जी मेहनत घेतली आहे ती निश्चितच अमान्य करता येणार नाही. त्यांनी केलेल्या कामांचा सुद्धा आपण आढावा घेऊया. तर मंडळी, भाजपने लढवलेल्या जागांपैकी 84% जागांवरती त्यांना विजय मिळाला होता आणि मी म्हटलं तसं या जागांवरती विजयी होण्यासाठी देवेंद्र फडणवीसांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरते. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर मराठा आरक्षणासंबंधित जे नेते आहेत मनोज जरांगे यांनी अत्यंत वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावरती वारंवार टीका केली. मात्र यावेळी मनोज जरांगेंना पलटवार करताना कुठल्याही प्रकारची चुकीच्या भाषेतली टीका न करता देवेंद्र फडणवीसांनी आपण सत्तेत असताना मराठा समाजासाठी काय काय काम केलं हे नमूद केलं आणि त्यांची ही विनम्रता कुठेतरी मराठी जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला भावली असावी असंही आपण म्हणू शकतो. दुसरं म्हणजे जेव्हा महायुतीच्या प्रचारसभा चालू होत्या त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारासाठी किंवा भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये, महाराष्ट्रात आले होते. अमित शहा, गृहमंत्री अमित शहा सुद्धा महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी वेळोवेळी देवेंद्र फडणवीसांचं प्रचारसभांमध्ये कौतुक केलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी देवेंद्र फडणवीस हे भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरू शकतात असंही संकेत दिले होते. यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीच्या बाबतीत अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्या त्या नेत्यांनी आमचे वरिष्ठ बसून ठरवतील किंवा एकमताने हा निर्णय होईल असं कधीतरी उत्तर दिलं, किंबहुना ज्या वेळेला त्यांनी या विरुद्ध उत्तरं दिली, म्हणजे अलीकडेच जेव्हा नाना पटोले यांनी मुख्यमंत्री होण्याबाबत इच्छा व्यक्त केली तेव्हा संजय राऊतांनी त्यांना विरोध केला होता, जितेंद्र आव्हाडांनी त्याच्या विरुद्ध भूमिका मांडली होती. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठलीही स्पष्टता नाही हे यांच्या प्रत्येक वेळच्या विधानांमुळे दिसून आलं आणि ही रस्सीखेचच जास्त दिसून आली. आणि दुसरीकडे महायुतीने जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीसांचं नाव हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिंदे गट असतील किंवा अजित पवार गट असतील त्यांच्याकडून तितकासा विरोध झाला नाही. जसं आपल्या विश्लेषकांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की याचा कुठेतरी फायदा हा महायुतीला झाला आणि त्यामुळे राज्यातील जनतेला असा विश्वास वाटू लागला की महायुतीला मत दिलं तर कुठेतरी राज्यामध्ये एक स्थिर सरकार स्थापन होऊ शकतं. दुसरीकडे मनोज जरांगेंच्या बाबतच हा महत्त्वाचा मुद्दा इथे मला सांगावासा वाटतो की मनोज जरांगे यांनी उमेदवार जाहीर करण्याच्या बाबत अनेकदा धरसोड प्रकारची वृत्ती दाखवली आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीने सुद्धा मुस्लिम धर्मगुरूंना एकत्र घेऊन मोठ बांधण्याचा प्रयत्न करतोय अशीही भूमिका दाखवली होती आणि याचा महाविकास आघाडीला सुद्धा फटका बसला. महायुतीने मात्र इथेच ह्या गोष्टीचा फायदा घेतला, त्यांनी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला, त्यामुळे राज्यातील जो ओबीसी समाज आहे तो महायुतीच्या मागे उभा राहिला आणि जी बाकी ज्या मतांचं मागासवर्गीय मतांचं जे ध्रुवीकरण झालं होतं त्या विरुद्ध महायुतीच्या मागे एक गठ्ठा मतांचा पाठिंबा मिळाला आणि महायुतीला यश मिळवण्यामध्ये मदत झाली. त्यामुळे खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर मराठवाड्यामध्ये पण 46 पैकी 15 जागांवरती त्यांना विजय मिळवता आला आणि राज्यातील मी सुरुवातीलाच म्हटलं तसं त्यांनी लढवलेल्या 84% जागांवरती महाराष्ट्रव्यापी असा विजय भाजपाला आणि त्यानंतर महायुतीला सुद्धा परिणामी मिळवता आला. आता पुढचा जो मुद्दा आहे हा भाजपच्या प्लॅनिंगचा आणखीन एक जसं सांगता येईल सकारात्मक पॉइंट आहे. हा म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये 40% जो जनता आहे ती शहरी ते निमशहरी भागामध्ये राहते आणि भाजपने नेमकं याच जनतेला टार्गेट केलं होतं. भाजपने शहरी निमशहरी भागातील 95% जागांवरती विजय मिळवला, कारण की या सगळ्या या जनतेला टार्गेट करताना त्यांना प्रचारासाठी आकर्षित करताना त्यावेळी त्यांनी मेट्रो असेल, उड्डाण पूल असेल, मोठमोठे प्रकल्प असतील यांची उदाहरणं दिली आणि या बरोबरीने हिंदुत्वाची सुद्धा जोड दिली. त्यामुळे चहूबाजूंनी जर आपण बघितलं तर त्यांनी मतदार राजाला आकर्षित करण्यामध्ये कुठलीही कसर सोडली नव्हती आणि याचाच परिणाम कुठेतरी मुंबईसारखा जो भाग जिथे ठाकरेंचा प्रभाव क्षेत्र आहे असं ओळखलं जातं तिथे सुद्धा भाजपला मुसंडी मारता आली होती. पुण्यामध्ये सुद्धा बहुतांश जागांवरती भाजपचीच आघाडी होती, भाजपचेच उमेदवार अनेक ठिकाणी विजयी झाले होते आणि त्याच्यामुळेच खऱ्या अर्थाने असं म्हणता येईल की आता मुंबई महापालिकेच्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हा भाजपा कुठेतरी एक स्थिर पक्ष, मोठा पक्ष म्हणून पाहिला जाऊ शकतो आणि पुन्हा एकदा भाजपचं वर्चस्व मुंबई महापालिकेत सुद्धा निर्माण होऊ शकतं. समजा जर त्रिशंकू परिस्थिती असती, अशा परिस्थितीमध्ये कदाचित भाजपा किंवा महायुतीला थोडीशी अस्थिरता जाणवू शकली असती. मात्र आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जो निकाल लागलाय त्यानंतर भाजपा प्रणित mahayuti ही महाराष्ट्र म्हणजेच देशातील सर्वात श्रीमंत राज्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी सक्षम झालेली आहे आणि याचा परिणाम निश्चितच दूरगामी परिणाम हा येत्या काळामध्ये राजकारणामध्येच इतकंच नाही तर सामाजिक सांस्कृतिक मुद्द्यांमध्ये सुद्धा दिसून येऊ शकतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील भाजपच्या महायुतीच्या विजयाचे हे मुद्दे आपल्याला पटले असतील किंवा नसतील तर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भाजपच्या विजयासाठी कोणते मुद्दे कारणीभूत ठरलेत असं आपल्याला वाटतं हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. तसंच Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी संबंधित जे वेगवेगळी विश्लेषण आहेत त्याचेही व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते सुद्धा वेळात वेळ काढून आवर्जून बघा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Loksatta live.